आपल्याकडे शहाणी सुरती माणसं असं म्हणतात की मेल्यानंतर आपण आपली मालमत्ता, प्रॉपर्टी, जागा जमीन, गाडी बंगला हे आपण सोबत घेऊन जात नाही आणि आपल्यासोबत जातात त्या चांगल्या गोष्टी, चांगले गुण आणि आपलं वागणं बोलणं हे सगळं आपल्यासोबत राहत असतं. आपण आपल्या माणसांच्या मनामध्ये या चांगल्या आठवणी सोडून जात असतो. नमस्कार, Karnama Marathi crime स्टोरीमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. 1998 ते 2000चा जो काळ होता, या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी कुस्ती आणि कुस्त्यांची फड, अनेक तरुणांचं असं स्वप्न असायचं की आपण पैलवान व्हावं. कुठल्या तरी पैलवानाला बघून प्रत्येक तरुण हा उत्साहित होत होता. अनेक तरुण या क्षेत्राकडे आकर्षित होत होते. अशामध्येच भूषण लहामगे या तरुणाला कुस्तीचं वेड लागलेलं होतं. भूषण हा कुस्तीवेडा पैलवान अनेक कुस्त्यांवर कुस्त्या पटकावत होता, अनेक किताब मारत होता, व्यायाम करत होता. 1998 ते 2000चा काळ, या काळामध्ये एक तरुण या उभरत्या वयामध्ये कुस्तीच्या मैदानं गाजवत होता. याचं नाव होतं भूषण लहामगे आणि हा तरुण याने अनेक कुस्त्या जिंकलेल्या होत्या. उत्तर महाराष्ट्र केसरीसारखा मानाचा किताब या भूषणने पटकावलेला होता. पैलवानकीचं जे करिअर आहे याच्यामध्ये या पैलवानांना 10-10 तास कसरत करावी लागते. यांची कसरत सकाळी लवकर पहाटे 4 वाजता सुरू होते, ते 8 वाजेपर्यंत कसरत असते. पुन्हा संध्याकाळी वस्तादांच्या समोर कुस्ती असते. अशा प्रकारे हार्ड ट्रेनिंगनंतर एक पैलवान तयार होत असतो. पैलवान होणे हे खर्चिक काम आहे. जवळपास 12 ते 15 किंवा त्याहीपेक्षा जास्त हजार रुपये या खुराकावर खर्च होत असतात. अशामध्ये आपल्या भावकीमध्ये, आपल्या गावामध्ये जर का असा कोणी पैलवान तयार झालेला असेल, त्यांनी नाव लौकिक कमावलेलं असेल, तर ही गोष्ट संपूर्ण त्या गावासाठी, त्या भावकीसाठी अभिमानाची असते. परंतु शेतशिवार, जागा जमीन, गाडी बंगला या कारणांमुळे जर का वैर होत असेल आणि एखाद्या व्यक्तीचा जीव जात असेल, अशा एका पैलवानाचा, सन्माननीय पैलवानाचा, ज्याने अख्ख्या कुळाचं नाव उज्ज्वल केलंय, त्याचबरोबर आपल्या गावाचं नाव उज्ज्वल केलंय, आणि अशा व्यक्तीचा जर का दुर्दैवी मृत्यू होत असेल, अशा व्यक्तीला दुर्दैवीपणे मारण्यात येत असेल, तरी संपूर्ण घटना पैलवानकी क्षेत्रासाठी निश्चितच वाईट आहे. आता हे भूषण लहानगे यांना का मारलेलं होतं, कोणी मारलेलं होतं, यांचा घात का झालेला होता, हे सगळं आपण या घटनेमधून बघूया. तारीख होती 10 मे 2024, वेळ होती दुपारी 3 वाजताची. भूषण लहानगे हे त्यांच्या घरातून बाहेर गेलेले आहेत. आता लग्न झाल्यानंतर यांनी संपूर्ण लक्ष यांच्या शेतीकडे आणि यांच्या दुग्ध व्यवसायाकडे केंद्रित केलेलं आहे. यांना 4 मुली देखील झालेल्या आहेत आणि यांची पत्नी आणि 4 मुली मिळून असा यांचा सुखाचा संसार सुरू आहे. आता दुपारी 3ची वेळ, हे नेहमीप्रमाणे यांच्या म्हशी होत्या आणि या म्हशींसाठी पीठ आणण्यासाठी हे बाहेर गेलेले आहेत. येताना त्यांना त्यांच्या नातेवाईकांकडे एक ठिकाणी वास्तुशांतीला देखील जायचं होतं. हे त्या ठिकाणी वास्तुशांतीसाठी गेलेले आहेत आणि या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी जेवण केलेलं आहे आणि तिथून ते परत निघालेले आहेत.
वाटेमध्ये येतानाच त्यांची गाडी अडवण्यात आली. त्यांच्या गाडीच्या समोर दुसरी गाडी लावण्यात आली. गाडी लावून त्यांना आता हे यांना समजत नव्हतं की या ठिकाणी काय झालंय. त्या ठिकाणी ते बाहेर आलेले आहेत. बाहेर आल्यानंतर काही अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावर गोळ्या झाडलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांच्यावर कोयत्या कुऱ्हाडींनी वार केलेत आणि या ठिकाणी पैलवान भूषण लहामगे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आहेत. आता हा नाशिक इगतपुरी मार्ग असल्यामुळे या मार्गावरती रहदारी होती. आजूबाजूच्या सुजाण नागरिकांनी वाटसरून ही गोष्ट बघितलेली आहे. या ठिकाणी धावत ही सगळे लोक त्या ठिकाणी आलेले आहेत आणि हे सगळे लोक येताना बघून हे सगळे मारेकरी या ठिकाणाहून पसार झालेले आहेत. यातल्या काही सुजाण नागरिकांनी पोलिसांना पाचारण केलंय, पोलिसांना कळवलेलं आहे. या ठिकाणी पोलीस आलेले आहेत. आता पोलिसांनी येऊन या ठिकाणी यांचा जो मृतदेह आहे तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल केला आहे. त्याच्यामुळे पोस्टमॉर्टमला देखील यांचा मृतदेह पाठवलेला आहे. दुसऱ्या बाजूला यांच्या पत्नीला आदितीला या सगळ्या गोष्टीची खबर करण्यात आलेली आहे, याच्या नातेवाईकांना खबर करण्यात आलेली आहे. पोलिसांचा जो तपास असतो हा प्रामुख्याने कोणावरती संशय आहे का किंवा ही घटना कोण करू शकतं, पूर्व वैमनस्य काही आहे का, यांचे तत्कालीन कुणासोबत वाद झालेले होते का, इथपासून सुरू होतो. तर ही जी माहिती त्यांची पत्नी यांनी सांगितलेली आहे याच्यावर कोणाचा विश्वास बसणार नाही, कारण भाऊबंदकीमधून जागा जमिनींमधून या पैलवान भूषण लहामगे यांचा खून झालेला होता. यांच्या पत्नीने दिलेल्या जबाबानुसार यांचा जो चुलत भाऊ आहे यांच्यासोबत यांचे वाद होते. जागा जमीन, शेतजमीन, शेतशिवार यांच्यामुळे यांचे वाद झालेले होते आणि यांचे अनेक वर्षापासून वाद सुरू होते. यांचा जो चुलत भाऊ आहे हा भूषण लहामगे यांना तुला मारून टाकू, तुला बघून घेऊ, तुला सोडणार नाही अशा प्रकारच्या धमक्या देत होता. परंतु ह्या अनेक वर्षापासून यांचं हे चाललेलं होतं. त्याच्यामुळे आता शेवटीला किती झालं तरी हे एकमेकांचे भाऊ होते, चुलत भाऊ होते, चार मुली होत्या, पत्नी, हा संपूर्ण परिवार आणि हे यांचा व्यवसाय सांभाळत होते. एवढी मोठी जबाबदारी ते हाकत होते. त्याच्यामुळे समोरचा माणूस देखील हा विचार करेल की यांच्यासोबत असं काही आपण वागायचं की नाही. उद्या जर का यांचं काही बरं वाईट झालं तर ह्या संपूर्ण परिवाराची जबाबदारी, या चार मुलींची जबाबदारी यांच्या पत्नीवर येईल. त्याच्यामुळे एकंदर कोणी माणूस हा विचार करतं आणि एवढ्या मोठ्या टोकाला जाईल असं कोणाला वाटलेलं नव्हतं. परंतु 10 मे 2024 या दिवशी यांच्यावर गोळ्या झाडून भूषण लहामगे यांना जीवानिशी मारलेला आहे. आता या संपूर्ण घटनेनंतर आपण शिकायचंय काय? घराघरांमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्ही बघाल प्रत्येक ठिकाणी आपल्याला भाऊबंदकी दिसते आणि अशा स्वरूपाच्या गोष्टी प्रत्येक घरामध्ये दिसून येतात. पण असं जरी असलं तरी हे सगळे विषय जे आहेत ते सामंजस्याने मिटवले पाहिजेत. आता हा एकाच बाजूचा विषय नाही आहे, दोन्ही बाजूनी. आता दोन्ही हे जे पार्टी असतात, दोन्ही पक्ष असतात, या दोन्ही पक्षांनी म्हणजे दोन्ही भावकींनी एकत्र येऊन याच्यावर तोडगा काढला पाहिजे. एखाद्या वेळेला जर का एखाद्या गोष्टीसाठी माघार घ्यावी लागली तरी अशी यशस्वी माघार घ्यायला काहीच हरकत नाही, कारण याच्या पाठीमागे ज्या व्यक्तीवर अशा जबाबदाऱ्या असतात या जबाबदाऱ्या मग दुसऱ्या त्यांच्या पत्नीवर किंवा इतर लोकांवर येत असतात आणि हा चांगला चाललेला सुखी संसार या ठिकाणी बिघडत असतो.
हे सगळं इतकं वाईट गोष्ट एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत होण्यापेक्षा, एखाद्याचा खून हत्या होण्यापेक्षा जर का काही गोष्टींपुरती यशस्वी माघार घेतली तर दोन्ही भावकी ज्या आहेत या सुखाने नांदू शकतात. आपल्याला हेच याच्यातून शिकायचं आहे. या भावकींमधली भांडणं कशी मिटली पाहिजेत हे आपलं याबद्दलचं आपलं सुजाण मत असेल, ते मत आपण या ठिकाणी कमेंट करून नोंदवा. भेटूया पुन्हा एकदा रात्री 9 वाजता नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घ्या. धन्यवाद.